नमस्कार मंडळी, मी rohini स्वागत करते तुमचं माझ्या you tube चॅनलवरती. माझं गाव तुम्हा सर्वांना माहितीच आहे, वडनेर भैरव. आणि गावच्या यात्रेला बाकी आहे 4 दिवस. मंदिर विविध रंगाच्या रोषणाईने सजलेलं आहे. गावामध्ये मंदिरामध्ये फक्त भाविकांची गर्दी आहे. दर्शन, नैवेद्य, आहेर. तुम्हाला माहिती आहे का, आमच्या देवाला आहेर पण केला जातो. आता यात्रा म्हणजे लग्न सोहळा आहे, तर लग्न सोहळ्यामध्ये आहेर देणं तर गरजेचं आहे ना. कोणी नवसाचा आहेर देतं तर कोणी हौशीने पण देवाला आहेर करतं. त्याशिवाय गावामधील प्रत्येक गल्लीला आरतीचा मान हा भेटतो. आणि तुम्हाला माहिती आहे, रथयात्रा म्हटल्यानंतर बैलजोडी तर मानाचीच पाहिजे. तर आमच्या गावामध्ये 2 अशा बैलजोड्या आहे का त्यांच्यासाठी खास लिलाव होतो. तो म्हणजे फरसाचा लिलाव आणि एक म्हणजे रथ खुंटवायचा लिलाव. तर यावर्षी फरसाचा लिलाव जो आहे तो 1,95,000 श्री रोहन विष्णू निखाडे यांनी मिळवलेला आहे. त्याचसोबत जो दुसरा आहे रथ खुंटवण्याचा लिलाव, तो 1,86,000 रुपये श्री सुखदेव फकीरा तिडके यांनी मिळवलेला आहे. आणि या 2 मानाच्या जोड्या असतात. असं म्हणतात जेव्हा लिलाव होत असतो तेव्हा कालभैरवनाथ व जोगेश्वरी माता यांच्या चेहऱ्यावर हसू दिसतं आणि तुम्ही बघू शकतात मूर्ती किती प्रसन्न दिसते ना. काल होती रामनवमी आणि गावातून सकाळी रामनवमीनिमित्त पालखी पण गेलेली होतीच. आणि त्याशिवाय आमच्या कुंभार गल्लीला कालच आरतीचा मान मिळाला. म्हणजे बघा किती भारी वाटतंय ना, सगळं गावामध्ये धार्मिक वातावरण आहे. आणि काल आरतीचा मान मिळाल्यामुळे कुंभार गल्लीतली सर्व भाविक भक्त हे संध्याकाळी आरतीला उपस्थित होते. आणि दररोज संध्याकाळी 8 वाजता आरती होते, मंत्र जाप होतो. आणि त्याशिवाय ज्यांनी ज्यांनी नवस केलेले असतात आहेर देण्याचे, नैवेद्याचे, ते सर्व चालू असतात. आता काही दिवसानंतर, 2 दिवसानंतर छबिना निघेल, पालखी मिरवणूक निघेल आणि मग रथयात्रा हा 2 दिवस चालू असतो. आणि तुम्हाला माहिती असेलच की मी अजून काही व्हिडिओ बनवलेले आहे, तर तुम्हाला आमच्या गावची यात्रेची जी माहिती पाहिजेल असेल तर तुम्ही माझे दुसरे व्हिडिओ पण पाहू शकतात. माझ्या गावची यात्रा ही फक्त यात्रा नसून आमच्या ग्रामदेवताचा म्हणजे कालभैरव आणि जोगेश्वरी मातेचा विवाह सोहळा असतो. साखरपुडा होतो, दिवट्या होतात, मांडव पडतो, तेलवण पडते, लग्न सोहळा पार पडतो आणि ही संपूर्ण जो सोहळा असतो त्यालाच आम्ही यात्रा म्हणतो. आणि ही यात्रा साधीसुधी नाही बरं का, चांदवड तालुक्यातलीच नाही तर महाराष्ट्रामध्ये गाजलेली यात्रा आहे. नक्की या तुम्ही.